नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी बाही घडी कशी काढायची असते ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर पहा, इथे मी हा ब्लाऊज जो आहे तो मापासाठी घेतला आहे आणि या मापावरून तुम्ही काय करायचं आहे, जे पेपर कटिंग असतं ते करायचं आहे. आणि पेपरवरती जो आता मी मुंढा मोजून दाखवणार आहे तोच मुंढा तुम्ही पेपरवरती घ्यायचा आहे. पहा, तर या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत पूर्ण मी ट्युटोरियल तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. अगदी मी सर्व छोटे छोटे पॉईंटसुद्धा समजावून सांगितलेले आहेत की कुठे कशी मापे घ्यायची आहेत. अगदी मी छोटी छोटी सर्व मापेसुद्धा मी घेतलेली आहेत. त्यामुळे आपलं ब्लाऊज जे आहे ते पहा एकदम परफेक्ट बनतं. म्हणजे जसं शिवलेलं आहे हे जे मापाचं आहे तसंच आपलं दुसरं ब्लाऊजसुद्धा तयार होतं. तर पहा, इथे आपल्याला बाहीची घडी कशी काढायची हे पाहायचंय. तर बाहीची घडी पहा आपल्याला काढण्यासाठी काय करायचंय, पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची असते. पहा, तर इथे ही बाही जी आहे ती अगदी अशी व्यवस्थित पहा पसरवून घेऊन इथे आपण बाहीची घडी पाहूया, उंची पाहूया. इथे किती आहे बाहीची उंची, साडेचार इंच इथं बाहीची उंची आहे. तर इथं मी ते लिहून घेते. बाही किती आहे आपली, साडेचार. दंडघेर पाहू, साडेपाच इंच इथं दंडघेर आहे, दंडघेर आहे साडेपाच. आणि हे जे ब्लाऊज आहे ना हे आहे चौतीस छातीचं, छाती आहे या ब्लाऊजची चौतीस इंच. तर बाहीसाठी कोणतंही ब्लाऊज असो पहा या पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढायची. तर इथे हा जो मुंडा आहे तो आता आपल्याला मोजायचा आहे. बाही घडी काढण्यासाठी प्रत्येक ब्लाऊजचा मुंडा जो आहे, हा मुंडा घेर जो आहे तो मोजणं गरजेचं आहे. जरी माप एकच असलं तरी मुंडा घेर सेमच असेल असं नाही, ज्याच्या त्याच्या बॉडीनुसार मुंडा घेर जो आहे तो वेगवेगळा राहतो. पहा, त्यासाठी आपल्याला मुंडा घेर मोजणं गरजेचं आहे. तसंच यावरूनच आपण बॅक पार्ट कटिंग करतो, म्हणजे पूर्ण ब्लाऊज कटिंग करतो आणि त्यावरूनच आपण बाहीची घडीसुद्धा काढायची आहे, म्हणजे तुमची बाही एकदम परफेक्ट येते. तर इथं मुंडा घेर मोजताना या पद्धतीने आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. साडेसात इंच इथं मुंडा घेर आलेला आहे. पहा, इथं तुम्ही पाहू शकता किती आलेला आहे, साडेसात इंच. तर ते सुद्धा मी इथं लिहून घेणार आहे, साडेसात मुंढा घेर आहे.
आणि आता यावरूनच आपण बाहीची घडी किती येते पहा, इथं मी लिहून घेतलेलं आहे सर्व, इथेही सर्व लिहून घेतले आणि यावरूनच आपली बाहीची घडी किती येते हे पाहूया. तर एकच बाहीची घडी येईल असं नाही, मुंडा घेरानुसार बाहीची घडी जी आहे ती बदलत राहते. आता मी नेहमी ब्लाऊज कटिंग करते त्यावेळेस दीड इंच मार्जिन वापरते, तर मी इथं सुद्धा दीड इंचच मार्जिन वापरणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण बाहीची घडी कशी काढायची. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची किती आहे आपली साडेचार इंच, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडेपाच इंचावरती इथं मार्किंग करून घेणार आहे. पहा या पद्धतीने उंचीमध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे. अजून एकदा असंच मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथं एक लाईन अशी ओढून घ्यायची. पहा ही झाली आपली बाहीची उंची, साडेचार प्लस एक साडेपाच इंच. आता इथं कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट आहे साडेतीन इंच. पहा आपण इथं साडेतीन इंच कॅप हाईट घेणार आहे. जेवढी लहान बाही असते ना तेवढं पहा इथं जे अंतर आहे ते कमी लागतं, म्हणजे बाही जी आहे ते परफेक्ट बसते. किती घेतली आपण कॅप हाईट? साडेतीन इंच. साडेतीन इंच कॅप हाईट घेतल्यानंतर आपण जो मुंडा घेर मोजलेला पहा साडेसात, इथं आपण साडेसात मुंडा आपण मोजला, तुम्ही पाहिलेलंच आहे. तर तो जे आहे ते इथून असं आपल्याला टाकायचं आहे. या लाईनवर आपल्याला साडेसात कुठे येते पाहायचं आणि असं साडेसात वरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. इथे मी तिरकी लाईन ओढून घेतली. आता या तिरक्या लाईनीचे आपल्याला समसमान चार भाग करायचे आहेत. तर असे पहा सेंटर करून दोन भाग झाले. परत हा जो एक भाग आहे याचा परत आपल्याला असा सेंटर करायचा आहे. पहा म्हणजे काय होतं, समसमान आपले चार भाग तयार होतात. इथेही या पद्धतीने असं मी सेंटर केला. पहा इथे चार भाग तयार झालेले आहेत. इथे एक इंच घेऊया बाहीला आकार देण्यासाठी. हा पहिला पॉइंट आहे तो अर्धा इंच वरती घ्यायचा, हा दुसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचा आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंच या पद्धतीने खाली घ्यायचा आहे आपल्याला. बाहीला आकार देऊया आता आपण. हा एक इंचाचा जो पॉइंट आहे इथून पहा या पहिल्या पॉइंटवर आणत आणत या पद्धतीने मी जसा आकार देते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या. मी बऱ्याच वेळा बाहीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. या पहिल्या पॉइंटवर आणून सेंटरवर आणायचं आणि सेंटरवरनं असून हा आपण तीन नंबरचा पॉइंट खाली घेतलाय यावरती असं पहा न्यायचं, म्हणजे पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. पाठीमागचा आकार द्यायचा आहे आपल्याला बाहीचा.
तर पाठीमागचा आकार देण्यासाठी इथे एक पाव इंचावरती पॉईंट घेतला, हा दुसरा एक पाव इंचावरती पॉईंट घेतला आणि पहा जर तुम्हाला आकार जमत नसतील तर असं डॉट डॉट करत तुम्ही आकार द्यायचे. आता या पाव इंचावरती आणून मी काय केलं, या लाईनवरती पहा जवळपास एक इंच अंतर असेल, आधीच इथं मी असं जोडलं. यामुळे काय होतं, इथं तुमचा फिटिंगचा जो पॉईंट आहे पहा बाही जोडल्यानंतर वर खाली होतो ब्लाऊज फिटिंगच्या वेळेस, तर तो वर खाली होत नाही. प्लस अशा पद्धतीने आकार दिल्यामुळे काय होतं, असे आपण बाहेरून आकार देत नाही, हे आकार जे आहेत ते असे आतल्या आत आकार येतात, त्यामुळं तुमच्या बाहीमध्ये घोळ वगैरे अजिबात येत नाही. आणि ही एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे पहा बाहीला आकार देण्याची. पहा इथं या पद्धतीनं आपण बाहीला आकार दिलेले आहेत. आपला दंडघेर किती होता, साडेपाच इंच, तर इथं मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे असं जोडून घ्यायचं पहा. आता याच्या पुढे ब्लाऊजमध्ये दीड इंच मार्जिन असेल, आता तो ब्लाऊज जो मी आता मापून दाखवला तुम्हाला, मोजून दाखवलं, त्यावरती मार्जिन आहे दीड इंच आणि मी ब्लाऊजवरती सुद्धा घेणार आहे दीडच इंच. तुम्ही दोन इंच घेतलं असेल तर इथं दोन इंच घ्या असं या पद्धतीने, आणि जर दीड इंच घेतलं असेल तर दीडच इंच घ्या. तर मी नेहमी दीड इंचच घेते, तर इथे मी दीड इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे अजून एकदा असंच मी दीड इंचावरती मार्किंग करून घेते. पुरेसं होतं दीड इंच मार्जिन पहा, परंतु नवीन शिकणारे असतात त्यांना मार्जिन जरा जास्त लागतं, त्यांनी तुम्ही दोन इंच घेऊ शकता पहा या पद्धतीने. आणि इथं डाऊन करायचं आहे अर्धा इंच, ठीक आहे. पहा या पद्धतीनं इथं मी तुम्हाला ही बाही जी आहे ती तयार करून दाखवलेली आहे. तर आता बाही घडी किती येते हे पाहायचं आहे. चौतीस चेस्ट आहे आणि आपली बाही घडी किती येते पहा, बरोबर साडेआठ इंच इथं आपली बाहीची घडी आलेली आहे. दीड इंच मार्जिन असताना आपली बरोबर साडेआठ इंच बाहीची घडी आली. जर तुमचं ब्लाऊजमध्ये दोन इंच मार्जिन असतं आणि तुम्ही इथं दोन इंच मार्जिन असं घेतलं असतं तर पहा बरोबर आपली नऊ इंच बाहीची घडी दोन इंच मार्जिनमध्ये भरली असती, ठीक आहे. म्हणून जेव्हा छाती घेरानुसार कटिंग करतात त्यावेळेस मी सांगते की दीड इंच मार्जिन असेल तेव्हा छातीचा चौथा भाग घ्या आणि दोन इंच मार्जिन असेल तेव्हा छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घ्या, असं मी छाती घेरानुसार बाहीची घडी कटिंग करते त्यावेळेस सांगते. परंतु तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करायला शिकायचं आहे, कारण पहा मुंडा घेर कमी जास्त असू शकतो. जर इथे मुंडा घेर आठ इंच असता, पहा इथून इथपर्यंत आठ इंच असता तर दीड इंच मार्जिन मध्येच आपली बाहीची घडी नऊ इंच भरली असती. पहा साडेसात इंच मुंडा होता म्हणून हा इथं पॉईंट आला. आठ इंच मुंडा असता तर हा इथं पॉईंट आला असता आणि याच्या पुढे दीड इंच हे मार्जिन असं होऊन पहा नऊ इंच आपली बाहीची घडी दीड इंच मार्जिनमध्ये भरली असती आणि दोन इंच मार्जिनमध्ये मग आपली घडी दहा इंच भरली असती. या पद्धतीने आपल्याला मुंडा घेर कमी जास्त असल्यामुळे बाही मुंडा घेरानुसारच आपल्याला कटिंग करायची असते, तरच बाही परफेक्ट बसते आणि ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट बसतो. तर अशा पद्धतीने मी जशी सांगितलेली आहे अशा पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढायची आहे. तर पहा मी अगदी सावकाश आणि सर्व डिटेलमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे, अगदी सावकाश मी समजावून सांगते जेणेकरून प्रत्येकाला समजावं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.